नमस्कार, मी vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आषाढ महिना म्हटलं की आपल्याकडे विविध तळणीचे प्रकार केले जातात. आषाढ तळणासाठी असाच एक पारंपरिक पदार्थ आज आपण बघणार आहोत. तर आजची आपली रेसिपी आहे गुलगुले. अगदी सोप्या पद्धतीने घरातल्याच साहित्यात झटपट तयार होतात. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. मुलांसाठी अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे, कारण आपण गुळापासून बनवत आहोत. हे गुलगुले तुम्ही 2-3 दिवस स्टोअर देखील करून ठेवू शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता. मधल्या वेळेत मुलांना खायला देण्यासाठी अगदी पौष्टिक असा पदार्थ आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. गुलगुले बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ न चाळताच घेतलंय. यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामध्ये फायबर असतं, जे की आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे. तर सगळे जिन्नस आपल्याला ह्या एका वाटीनेच मोजून घ्यायचे आहेत. तुम्ही वाटी किंवा कुठलंही भांडं वापरा. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय बरोबर त्याच वाटीने 1 वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. तर एका भांड्यामध्ये मी गूळ काढून घेतलाय. आता यामध्ये बरोबर पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. 1 वाटी गुळासाठी पाऊण वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे पाणी यामध्ये ओतून 2-3 मिनटं हे पातेलं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत फक्त हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जास्त उकळायची गरज नाही किंवा जास्त शिजवत बसायची गरज नाही. आता इथं गूळ घेताना आपल्याला काळा किंवा जो गावरान गूळ मिळतो तो घ्यायचा आहे. म्हणजे एकतर गुलगुल्यांना रंग देखील छान येतो, त्याचबरोबर तो पौष्टिकही असतो. तर इथं बघू शकता अगदी 2-3 मिनिटात इथं आपला गूळ व्यवस्थित असा विरघळलेला आहे. तर इथं बघू शकता पाण्यामध्ये गूळ व्यवस्थित विरघळला आहे. गॅस बंद करूया आणि हे गुळाचं पाणी आपल्याला संपूर्ण थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण पिठाकडे येऊया. आता यामध्ये घालतीये अर्धा चमचा सुंठ पावडर, त्याचबरोबर घालतीये 1 चमचाभर खसखस. खसखस आणि सुंठ पावडर घातल्याने कुठल्याही गुळाच्या पदार्थाला खूप छान चव येते. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. चिमूटभर मीठ घातल्याने देखील कुठल्याही गोड पदार्थाची चव आणखी दुप्पट वाढते. आता यामध्ये घालते, इथं बघू शकता बरोबर पाव चमचा, आपला जो पोहे खायचा नेहमीचा चमचा असतो तो पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खाण्याचा सोडा नसेल तर थोडीशी बेकिंग पावडर वापरली किंवा थोडंसं इनो फ्रूट सॉल्ट जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. तर सगळे जिन्नस अशा पद्धतीनं चमच्यानं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता आपण इथं जे गुळाचं पाणी बनवलं होतं ते संपूर्ण थंड झालंय. आता हे थंड झालेलं पाणी आपल्याला गाळणीने गाळून या पिठामध्ये घालायचंय. लक्षात ठेवा, गुळाचं पाणी घालताना ते गाळणीने गाळूनच घालायचं, म्हणजे काय होतं यामध्ये जे काही कचरा किंवा खर वगैरे असेल गुळामध्ये ती व्यवस्थित निघून जाते. तर थोडं थोडं करून पाणी घालतीये मी इथं. सुरुवातीला थोडं पाणी घातलंय आणि चमच्याने अशा पद्धतीनं मिक्स करून घेतीये. आता पुन्हा उरलेलं पाणी घालायचंय. तर इथं बघू शकता मी उरलेलं सगळं पाणी घातलेलं आहे आणि आता हे पीठ आपल्याला अगदी छान असं मळून घ्यायचंय.
तर मी सुरुवातीला थोडंसं चमच्याने मिक्स केलंय आणि आता हे आपल्याला हाताने छान असं मळून घ्यायचंय. जर तुम्हाला पीठ मळताना अजून पाण्याची आवश्यकता वाटली तर वरून तुम्ही साधं थंड पाणी देखील आता यामध्ये घालू शकता, कारण कसं होतं की प्रत्येकाच्या गव्हाची क्वालिटी वेगळी असते, त्यानुसार थोडंफार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर अशा पद्धतीने हे पीठ मी अगदी चांगलं मळून घेत आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे ज्या काही झालेल्या असतील त्या व्यवस्थित मोडून काढायच्या. आणि इथं बघू शकता मला थोडंसं वरून पाणी लागलेलं आहे, तर मी साधं पाणी घेतलंय आणि हे पीठ अगदी चांगलं मळून घेणार आहे. जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं व्यवस्थित गाठी मोडून घेत हे पीठ मी छान असं मळून घेत आहे. तर इथं बघू शकता आपलं गुलगुल्यांचं पीठ छान असं भिजवून झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. आपण भज्याला ज्या पद्धतीनं पीठ भिजवतो तसंच भिजवलेलं आहे, त्यापेक्षा अगदी थोडंसं याला घट्टपणा आहे. तर इथं छान मऊसूत एकसंध असं आपलं गुलगुल्यांचं पीठ भिजवून तयार आहे. लगेचच आपण आता गुलगुली करायला घेणार आहोत. तर गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम करण्यासाठी ठेवलंय आणि एका वाटीमध्ये मी थोडंसं थंड पाणी घेतलंय आणि पाण्यामध्ये हात घालून याचा आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आपण गुलाबजामला जेवढा गोळा बनवतो किंवा गुलाबजामसाठी जेवढं पीठ घेतो तेवढंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याचे फटाफट हातावर गोळे तयार होतात आणि लगेचच ते आपल्याला गरम तेलामध्ये सोडायचे आहेत. तर इकडे गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालंय. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि एक एक करून हे गुलगुले फटाफट बनवून या तेलामध्ये सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी करत करतच लगेच तेलामध्ये सोडून घेत आहे. अगदी फटाफट याचा गोळा तयार होतो. गुलगुले फ्राय करताना लक्षात ठेवा, ते आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत किंवा तेल खूप कडकडीत गरम नसावं, नाहीतर काय होतं की गुलगुला तेलात सोडला की तो वरून पटकन काळा होतो आणि आतमधून पीठ तसंच राहतं किंवा तो आतून कच्चा राहतो. त्यामुळं गुलगुले तळताना महत्त्वाची टीप, ते आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी फटाफट 5-6 गुलगुले बनवून तेलामध्ये सोडलेले आहेत. छान डीप फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. जर गुलगुल्यांचं पीठ जर तुमचं पातळ झालं तर काय होईल की अशा पद्धतीनं ते छान गोलाकार होणार नाहीत, चपटे होतील. तर इथं हे सगळे गुलगुले एकसारखं हलवत अगदी छान एकसारख्या रंगावर आपल्याला म्हणजेच बदामी रंगावर हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता 2.5-3 मिनिटातच गुलगुल्यांना अगदी छान असा रंग आलेला आहे. मी गॅस बिलकुल मोठा केलेला नाही, मस्त छान फ्राय झालेत. जास्त मोठ्या आकाराचे नाही बनवायचे, नाहीतर काय होतं की ते मग आतून कच्चे राहतात. तर मी अगदी गुलाबजामच्या आकाराचेच बनवलेले आहेत. तर सगळे गुलगुले मस्त फ्राय झालेत. आता लगेचच काढून घेऊया. आणि आता याच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या पिठाचे गुलगुले बनवून मस्त मंद आचेवर फ्राय करून घेणार आहे.
बघू शकता अगदी मस्त असा रंग आलाय. तर इथं बघू शकता दुसरी बॅच देखील मी अगदी छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. मस्त टम्म फुगले, छान जाळीदार आणि वरून मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. काढून घेऊया. तर इथं बनवून तयार आहेत मस्त पौष्टिक असे आपले गुळाचे गुलगुले किंवा गव्हाच्या पिठाचे गुलगुले. या पद्धतीनं ही पौष्टिक रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, मुलांना नक्की आवडेल. वरून छान क्रिस्पी असे तयार होतात, त्याचबरोबर आतून जाळीदार आणि लुसलुशीत असे तयार होतात. तर इथं हा एक गुलगुला तुम्हाला फोडून दाखवते. बघू शकता आतून अगदी छान जाळीदार असा झालेला आहे, त्याचबरोबर तो व्यवस्थित शिजला देखील गेलाय. हे तुम्ही 2-3 दिवस स्टोअर करून ठेवू शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता. काही ठिकाणी याला गोड भजी देखील म्हणतात. तर आषाढ तळणीसाठी हा पारंपरिक पदार्थ एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल Vaishali Bagal किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.